नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B Ed admission fees दोन हजार चोवीस म्हणजेच विद्यार्थी मित्रो, या आपल्या आगामी येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस यासाठीची आपण B Ed C E T दिलेली आहे, जी की मागील महिन्यामध्ये मार्च चार, पाच व सहा या तीन दिवसात घेण्यात आली होती. विद्यार्थी मित्रो, आपल्या फीसचं स्ट्रक्चर कसं असेल हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. विद्यार्थी मित्रो, चला या या संदर्भातली अधिकची माहिती घेऊया. तर विद्यार्थी मित्रो, आपणास सर्वप्रथम प्रश्न पडला असेल की आपला सी ई टी रिझल्ट लागल्यानंतर, कॅप राऊंड सुरू झाल्यानंतर आपली जी यावर्षीची बी एडची प्रवेश फीस जी आहे, तिला आपण ॲडमिशन फीस असे म्हणतो, ती किती असेल? तर विद्यार्थी मित्रो, बी एड कॉलेजेसची प्रवेश फीस ही सर्व महाविद्यालयांना सारखी नसते, सर्व कॉलेजला सारखी नसते. तर विद्यार्थी मित्रो, ही जी फीस आहे आपली ती कॉलेजनिहाय बदलते. म्हणजेच बी एड कॉलेजेसचे जे प्रकार आहेत विद्यार्थी मित्रो, जे की आपल्या परिचयाचे आहेत विद्यार्थी, त्यामध्ये government colleges, government aided colleges, university manage colleges, त्यानंतर aided minority colleges, unaided minority colleges, unaided colleges, university manage unaided colleges आणि government aided autonomous minority colleges अशा प्रकारचे आपल्याला कॉलेजेसचे प्रकार पाहायला मिळतात. त्या अनुरूप जी आपली फीस आहे ती आपल्याला बदललेली पाहायला मिळते, ती वाढलेली पाहायला मिळते. तर चला पाहूया कोणत्या महाविद्यालयांना कशा प्रकारे आपली फीस आकारली जाते, आपल्याकडून घेतली जाते. विद्यार्थी मित्रो, शासकीय महाविद्यालयांना जी फीस असते ती आपल्याला सर्वात कमी असलेली पाहायला मिळते. मग त्यामध्ये शासकीय बी एडमध्ये सामान्य बी एड असो, ज्याला आपण जनरल बी एड असं म्हणतो, विशेष बी एड ज्याला आपण स्पेशल बी एड म्हणतो, E L C T B Ed किंवा इंग्लिश मीडियम बी एड यांना आपल्याला शासकीय महाविद्यालयामध्ये फीस कमी असलेली पाहायला मिळते. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, शासकीय अनुदानित जे महाविद्यालय आहेत त्यामध्ये आपल्याला थोडी फीस मॉडरेट झालेली म्हणजेच थोडी वाढलेली पाहायला मिळते. तर शासकीय महाविद्यालयाची फीस विद्यार्थी मित्रो, त्यामध्ये शासकीय अनुदानित महाविद्यालय यामध्ये थोडा फरक आहे. तर अनुदानित महाविद्यालयाला फीस थोडी काय असते, जास्त असते. तर पूर्णपणे शासकीय आणि ह्याला आपण अर्धशासकीय असं म्हणूया, शासन अनुदानित आहेत परंतु प्रायव्हेट इन्स्टिट्यूट्स ह्याला चालवत असतात. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, पुढचा जो प्रकार आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजेच विनाअनुदानित महाविद्यालय. तर विनाअनुदानित महाविद्यालयाची जी फीस आहे विद्यार्थी मित्रो, ही आपल्याला मध्यम प्रकारची फीस असलेली पाहायला मिळते. तर कमी व सर्वात जास्त ह्या दोघांच्या मध्ये आहे, म्हणून मध्यम प्रकारची फीस विनाअनुदानित महाविद्यालय महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक महाविद्यालय ह्याच गटात आहेत. तर हे लक्षात ठेवा, सर्वाधिक महाविद्यालयांचा हा गट आहे. तर आपल्या मॅक्झिमम लोकांचे जे नंबर्स लागतील ते आपल्याला ह्याच गटात लागलेले पाहायला मिळतील, ते म्हणजेच विनाअनुदानित महाविद्यालय. विद्यार्थी मित्रो, सर्वात जास्त जी फीस असते ती प्रसिद्ध महाविद्यालयांची असते, ज्याला आपण पॉप्युलर कॉलेजेस असं म्हणतो. तर पॉप्युलर कॉलेजेस विद्यार्थी मित्रो महारा महाराष्ट्रामध्ये ज्या मेट्रो सिटीज आहेत त्यामध्ये आपल्याला हे कॉलेजेस असलेले पाहायला मिळतात आणि त्या अनुरूप ह्याची सर्वात जास्त फीस आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजेच प्रसिद्ध महाविद्यालयांची. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा विद्यार्थी मित्रो, तसेच चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. आता विद्यार्थी मित्रो, आपला जो बी एड कोर्स आहे, जो की पूर्ण वेळ बी एड कोर्स आपण ज्याला म्हणत असतो, रेग्युलर बी एड असं आपण म्हणत असतो, तर हा दोन वर्षाचा कोर्स आहे विद्यार्थी मित्रो. त्यामुळे आपल्याला फीससुद्धा विद्यार्थी मित्रो दोनदा भरायची आहे. म्हणजेच आपली जी फीस असेल, अनुदानित महाविद्यालय असो, विनाअनुदानित असो, शासकीय महाविद्यालय असो, तसेच प्रसिद्ध महाविद्यालय असो, तर आपल्याला दोन वेळेस फीस भरायची. एक म्हणजे ॲडमिशन घेताना म्हणजे प्रथम वर्षी, त्याला आपण फर्स्ट इयर असं म्हणूया, आणि आपण फर्स्ट इयर पास झाल्यानंतर द्वितीय वर्ष, दुसरे वर्ष, तर त्याही वेळेस आपल्याला तेवढीच फीस अदा करायची आहे, द्यायची आहे. तर विद्यार्थी मित्रो, दोनदा आपल्याला फीस भरायची म्हणजेच दोन फीस आपल्याला भरायच्या आहेत, प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष. हे सर्व महाविद्यालयांना लागू आहे. कोणत्याही कॅटेगरीतलं महाविद्यालय आपलं असो, त्याप्रमाणे आपल्याला फीस दोन वेळेस भरावी लागेल. विद्यार्थी मित्रो, दोन हजार तेवीस साली ज्या फीस आयोजित करण्यात आल्या होत्या, ज्या घेण्यात आल्या होत्या, त्या आपल्याला या प्रकारे पाहायला मिळतात. गव्हर्नमेंट स्पेशल बी एड, ज्याला आपण शासकीय विशेष बी एड महाविद्यालय कॉलेज असं म्हणतो. विद्यार्थी मित्रो, सर्वात कमी आपल्याला ह्याची फीस पाहायला मिळते, जी की चौदा हजार रुपये एवढी आपल्याला पाहायला मिळते आणि हे आपल्याला दोन वेळेस भरायची आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रो, एकंदरीत अठ्ठावीस हजार स्पेशल बी एडची फीस म्हणजेच विशेष बी एड महाविद्यालयाची फीस असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, government general or English B Ed colleges, तर गव्हर्नमेंटचे जे म्हणजे शासनाचे शा पूर्ण टक शंभर टक्के शासकीय जे महाविद्यालय आहेत विद्यार्थी मित्रो, त्याला आपण सामान्य बी एड कॉलेज असं म्हणूया. तसेच विद्यार्थी मित्रो, E L C T, B Ed C E T यामार्फत जे कॉलेजेस प्रवेश देणार आहे ते म्हणजेच इंग्लिश मीडियम कॉलेजेस, तर ह्या दोघांचीही फीस विद्यार्थी मित्रो शासकीय महाविद्यालयांसाठी सेम आहे, ती म्हणजेच सतरा हजार पाचशे. ही आपल्याला दोन वेळेस भरायची आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रो, तब्बल पस्तीस हजार फीस आपल्याला प्रथम वर्ष व द्वितीय वर्ष हे मिळून भरायचे आहे. म्हणजेच पस्तीस हजार फीस दोन्ही वर्षाची होणार आहे, एका वर्षाची सतरा हजार पाचशे. त्यानंतर government aided B Ed college, तर हे पूर्णपणे गव्हर्नमेंटचं नसून खाजगी संस्था याला चालवतात, फक्त याला गव्हर्नमेंटचं अनुदान असतं. तर विद्यार्थी मित्रो, तब्बल सव्वीस हजारपर्यंत आपल्याला याची फीस पाहायला मिळते व बावन्न हजार दोन वर्षाचे मिळून आपल्याला पाहायला मिळतात, म्हणजेच प्रथम वर्ष व द्वितीय वर्ष. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, अनएडेड महाविद्यालय जे आहेत, विनाअनुदानित महाविद्यालय, तर ही सगळ्यात मोठी कॅटेगरी आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला भेटते. तर सव्वीस हजार ते पंचेचाळीस हजार ही फीस आपल्याला मॅक्झिमम महाविद्यालयांची पाहायला मिळते. तर अनएडेड कॅटेगरीमधले हे जे महाविद्यालय विद्यार्थी मित्रो, ह्यात इंग्लिश मीडियमचे कॉलेजेस असतील, हिंदी मीडियमचे कॉलेजेस असतील, तसेच मराठी मीडियमचे कॉलेजेस जे सामान्य बी एड या गटात येतात ते आपल्याला पाहायला मिळतील. तर त्यांची फीस सव्वीस हजार ते पंचेचाळीस हजार म्हणजेच दोन्ही वर्षाची मिळून बावन्न हजार ते नव्वद हजारपर्यंत आपल्याला फीस अदा करावी लागेल, भरावी लागेल. तर विद्यार्थी मित्रो, यातसुद्धा अजून एक गट आपल्याला पाहायला मिळतो. तर अठ्ठावीस ते पस्तीस हजार ही अनेक महाविद्यालयांची फीस आहे. तर काहीच महाविद्यालयांची फीस आपल्याला चोवीस सव्वीस हजारपर्यंत पाहायला मिळते आणि काही महाविद्यालयांची फीस फोर्टी प्लस म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस गटामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर विद्यार्थी मित्रो, विनाअनुदानित हा सर्वात महाराष्ट्रातील मोठा गट आहे. त्यानंतर पॉप्युलर बी एड कॉलेजेस जे आहेत विद्यार्थी मित्रो, त्याची कमीत कमी फीस पंच्याहत्तर हजार आपल्याला पाहायला मिळते. तर विद्यार्थी मित्रो, तीच फीस जास्तीत जास्त जी आहे तर ते आपल्याला दोन लाख पंचवीस हजार म्हणजे आपण सव्वा दोन लाख असं म्हणत असतो, टू पॉईंट टू फाईव्ह, तर two point two five lakhs per year हे लक्षात ठेवा. तर एका वर्षासाठी ह्या महाविद्यालयांची फीस पंच्याहत्तर हजारापासून दोन लाख पंचवीस हजारपर्यंत असू शकते असते. तर विद्यार्थी मित्रो, ही दोनदा आपल्याला भरावी लागेल. तर तब्बल तीन लाख, मिनिमम तीन लाख ते जास्तीत जास्त साडेचार लाखपर्यंत आपल्याला ह्याची फीस भरावी लागते. त्यामुळेच आपण त्यांना म्हणतो पॉप्युलर कॉलेजेस, प्रसिद्ध महाविद्यालय. तर विद्यार्थी मित्रो, या गटामध्ये आपले जे मिळालेले गुण आहेत आणि आपल्याला मिळ मिळणारा जो प्रवेश आहे ह्या ह्या बाबीवर अवलंबून आपल्याला हे फी स्ट्रक्चर काय करावं लागेल, फॉलो करावं लागेल. आपला गव्हर्नमेंटला जर नंबर लागला विद्यार्थी मित्रो, तर आपल्याला त्याप्रमाणे गव्हर्नमेंटची फीस, सामान्य जे शिक्षण आहे, सामान्य बी एड जे आहे त्यासाठी सतरा हजार पाचशे, तर विशेष जे बी एड आहे विद्यार्थी मित्रो त्याला चौदा हजार प्रतिवर्षी आपल्याला भरावे लागेल. म्हणजे फर्स्ट इयर चौदा व सेकंड इयर चौदा हजार किंवा सतरा हजार पाचशे सतरा हजार पाचशे, तर जवळपास विद्यार्थी मित्रो पस्तीस हजार आपल्याला फीस भरावी लागते. तर अशा प्रकारे आपल्याला महाराष्ट्रातील जे महाविद्यालय आहेत त्यांच्या फीस भरायच्या आहेत व त्याप्रमाणे आपल्याला बी एड आपला जो कोर्स आहे विद्यार्थी मित्रो तो एनरॉल करायचा आहे, त्यामध्ये प्रवेश मिळवायचा आहे व कंप्लीट करायचा आहे. अशाच प्रकारच्या अजून व्हिडिओसाठी चॅनलला लिंक राहा. कुठल्याही आपल्या क्वेरीज असतील, अडचणी असतील, शंका असतील, कुशंका असतील, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारा, आम्ही आपल्याला शंभर टक्के उत्तर देऊया. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.